ब्लाऊज जरी शिवत असाल तरीसुद्धा तुम्ही फॅब्रिक पेंटिंग करू शकता, कारण त्याला जास्त वेळ लागत नाही. तिथनं पण तुम्ही इन्कम करू शकता. ज्वेलरी मेकिंग आहे तर ज्वेलरी करू शकता, तेही घरात बसून. ठीक आहे, फक्त तुम्हाला तुम्ही तुमचे स्वतःचे मालक असणार. तर अशा प्रकारे तुम्ही घरात बसून मॅटच्या रांगोळ्या आलेल्या आहेत बघा. नमस्कार, तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना, आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला, आपल्या सर्व मैत्रिणींना खूप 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 शुभेच्छा. विठुरायाच्या चरणी हीच प्रार्थना की तुमच्या आयुष्यातही सुख समाधान येऊ देत आणि तुमच्या कष्टाला भरभराटी येऊ दे. बऱ्याच ताईंच्या मला अशा पण कमेंट होत्या, म्हटलं चला आजच आपण व्हिडिओ बनवूयात. असा म्हणजे बघा, आता मला जवळजवळ एक पाच ते सहा ताईंनी असे मेसेज केलेत की ताई आम्हाला काही काम मिळेल का. बघा आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आप माझा नंबर दिलेला आहे, तर मला ज्या बऱ्याच ताई असं मेसेज करतात ट्रेसिंग पेपरसाठी, सुयांसाठी मेसेज करत असतात. तर त्याचबरोबर बऱ्याच ताईंनी मला अशाही म्हणजे तुमच्याकडे काही काम मिळेल का असेही मेसेज केलेले आहेत. तर आता बघा, तुम्ही माझ्यापासनं भरपूर लांब असाल तर मी तुम्हाला कशा प्रकारे काम देऊ शकेल, ठीक आहे, तर ते पॉसिबल नाही आहे. आता आपले जे ऑर्डर आहेत किंवा मॅसेज आहेत, कुणी मुंबई, कुणी पुणे, कुणी बीड, नाशिक, नागपूर असे भरपूर लांब लांबून ऑर्डर येतात. तर आणि तुम्हीही खूप लांब लांबचे असतात, तर मी तुम्हाला कशा प्रकारे ऑर्डर देऊ शकते हे पॉसिबल नाही आहे. तर मी म्हटलं चला आता तुम्हाला याच्यातनंच थोडंसं मार्गदर्शन करूयात, म्हणजे तुम्हाला जर माहिती नसेल तर माझ्याकडनं तुम्हाला ती माहिती मिळेल, यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर माहिती म्हणजे काय, कुठलाही वेगळा विषय नाही आहे. आपल्याला आपल्या ज्या गृहिणी आहेत घरात बसूनच हे करू शकतील, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्याच विषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना घरात बसून काहीतरी करण्याची इच्छा आहे तर अशा ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे, कुठेही स्किप न करता बघायचा आहे, म्हणजे तुमचा कुठलाही पॉईंट मिस व्हायला नको. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही, कारण आपल्या चॅनलवरती खूप सारे वेगवेगळे क्लासेस तेही अगदी फ्रीमध्ये असतात. तर तुम्हाला हे क्लासेस करायचे असतील त्यासाठी सबस्क्राईब करावे लागेल आणि त्याचबरोबर बेल आयकनलाही ऑल करावे लागेल, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतात.
तर चला मग आता भरपूर अशी आपली ही बडबड झालेली आहे. तर आपलं जो मेन पॉईंट आहे ना तिथे जाण्या अगोदर मला एक सांगायचं आहे तुम्हाला. तर एक सांगायचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु ज्या नवीन आहेत ना त्यांना सांगते. तर अशा प्रकारे आपल्याकडे ट्रेसिंग पेपर मिळतात बघा, अशा प्रकारे वेगवेगळे डिझाईन आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर पॅच पण आहे. पॅच म्हणजे पॅच का उपलब्ध केले मी, कारण बघा बऱ्याच ताईंना ही एवढी मोठी डिझाईन बऱ्याच आता आपले जे फ्री क्लासेस आहेत ना हेच क्लास बघून बऱ्याच ताई शिकलेल्या आहेत. जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के ताई ज्या आहेत ना ते आपले क्लासेस बघूनच aariwork शिकलेल्या आहेत. त्यामुळे काही ताईंना जमते हे डिझाईन, परंतु बऱ्याच ताईंना जमत नाही. त्याच्यामुळे मी काय केले ना, छोटे पॅच तयार केलेले आहेत. आणि छोटे पॅच का तयार केले म्हणजे ते आपल्या बाहीवरती बसेल यासाठी मी ते पॅच तयार केले. आणि खाली तुम्ही अगदी साधंसं सिंपल फक्त एक शुगर बीट्स, मोती आणि शुगर बीट्स अशा तीन लाईन टाकल्यावरती तो पॅच टाकला तरी अतिशय सुंदर असं डिझाईन तयार होतं. त्याचबरोबर मी त्याच पॅचमधील एक न नथीचं डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता मी एक आपलं फॅब्रिक पेंटिंगचे क्लासेस चालू झालेले आहेत, त्यातील मी एक कमळाचं पण डिझाईन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ब्लाऊजवरती कशा प्रकारे कमळाचं डिझाईन तयार म्हणजे पॅच जो आहे ना तो कशा प्रकारे टाकायचा आणि पेंटिंग कसं करायचं, तर तो व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लवकरच तो व्हिडिओ येणार आहे. तर आणि अजून एक सांगायचं म्हटल्यावर बघा, तर अशा प्रकारे आपलं हे पॅकिंग असतं, ठीक आहे. आणि इकडच्या बाजूने ॲड्रेस असतो, परंतु मी तो तुम्हाला दाखवू शकत नाही, कुणाची प्रायव्हसी अशी मी हे ओपन करू शकत नाही. तर अशा प्रकारे आपलं पॅकिंग असतं, यामध्ये ट्रेसिंग पेपर आहे आणि पॅच पण आहे. त्याचबरोबर आता ह्या आपल्या सॅटर्डेच्या ऑर्डर आहेत, आता ह्या मंडेला जाणार आहे कारण आज सुट्टी आहे रविवारची. आणि सॅटर्डेला ऑर्डर आल्यामुळे मला त्या सॅटर्डेला देता आल्या नाही, कारण सॅटर्डेला म्हणजे एक वाजेपर्यंतच पोस्ट पोस्ट ऑफिस जे आहे ना ते उघडं असतं, त्यानंतर ते बंद होतं. त्याच्यामुळे मला इतक्या लवकर तरी ऑर्डर टाकायला जमल्या नाही. तर ह्या जाणार आहे आता मंडेला. तर आणि ही दुसरी ऑर्डर आहे, याच्यात पण पॅच आहेत, याच्यामध्ये आठ पॅच आहेत आणि काही ट्रेसिंग पेपरचे डिझाईन आहे. तर अशा प्रकारे या आपल्या दोन ऑर्डर आहेत, ट्रेसिंग पेपर आणि पॅचच्या. त्यानंतर बघा सुया आहेत, हे बघा याच्यामध्ये सुया आहेत, ठीक आहे. आणि ही पण एक सुईचीच ऑर्डर आहे. अशा प्रकारे या दोन सुयांच्या ऑर्डर आहे आणि दोन पॅचच्या ऑर्डर आहे. ह्या आहे आपल्या सॅटर्डेच्या, ठीक आहे. तर अशा ह्या आपल्या ऑर्डर आहे. एका दिवसामध्ये आपल्याला एवढ्या पुरेशा होत्यात, कारण ट्रेसिंग पेपर पण जास्त बनवून होत नाही. एवढ्या झाल्या त्याच भरपूर झालं, कारण ह्या मी काही सॅटर्डेला केलं तयार आणि काही सुया एकदम रेडीमेड असल्यामुळे मला ते लगेच पॅकिंग करून देता येतं. परंतु ट्रेसिंग पेपरचं तसं नसतं. ट्रेसिंग पेपर आपल्याला ते पूर्ण ड्रॉ करावं लागतं, व्यवस्थित ड्रॉ करावं लागतं, त्यानंतर त्याचं पॅकिंग होतं. आता त्याच्या पॅकिंगमध्ये पण कटिंग आलं, पूर्ण मार्किंग आलं, कटिंग आलं, सगळं काही येतं, पॅकिंग येतं. त्यानंतर माझा ॲड्रेस टाकायचा, ज्याला पाठवायचं त्याचा ॲड्रेस टाकायचा, भरपूर सारं याच्यामागे. बऱ्याच ताईंना असं वाटतं की महाग आहे आणि काहीतरी तो कागदच आहे. तो कागद जरी असला तरी त्याला कष्ट भरपूर आहे. ठीक आहे, हा कागद जरी असला तरी त्याला कष्ट भरपूर आहेत. मला पूर्ण ते व्यवस्थित आखून घ्यावं लागतं, पूर्ण ड्रॉ करावं लागतं व्यवस्थित, पूर्ण सारखं यायला हवं याची पण काळजी घ्यावी लागते. आणि त्यानंतर त्याचं पॅकिंग पण व्यवस्थित करून ते व्यवस्थित जातं की नाही याची पण काळजी घ्यावी लागते. त्याचं पॅकिंग, ॲड्रेस, आता तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत मला त्याचं टेन्शन असतं की आपलं हे पार्सल जे आहे ते पोहोचलं की नाही. जरी तुमचा मेसेज आला नाही तरी पण मी स्वतःहून मेसेज करते तुम्हाला पार्सल मिळालं की नाही. बऱ्याचदा तुम्ही पण आपलं मी स्टेटसला ठेवत असते तर बऱ्याच ताईंनी बघितलं असेल की तुमचं पार्सल मिळालं की नाही, आलं की नाही असे मेसेज असतात. ठीक आहे, तर मलाही त्याची म्हणजे एक टेन्शनच असतं की आपण पैसे घेतलेले असतात, त्याच्यामुळे ते पार्सल तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत, तुमच्या हातामध्ये येईपर्यंत, तुमचा मेसेज येईपर्यंत एक बर्डनच असतं. ठीक आहे, तर बऱ्याच ताईंना असंही वाटतं की हे काही फसवागिरीचं आहे की काय, तर तसं काहीही नाही आहे. तुम्ही अगदी फ्रीमध्ये हे ऑर्डर करू शकता, म्हणजे फ्रीमध्ये म्हणजे टेन्शन न घेता. नाहीतर बऱ्याच ताई म्हणतील की तुम्ही आम्हाला फ्रीमध्ये पेपर देताय की काय. ठीक आहे, कसलंही टेन्शन न घेता, काही फसवागिरी आहे की काय. आता एवढं मी आपल्या चॅनलवरती फ्रीमध्ये अरिवर्कचे क्लासेस आणि त्यानंतर आपले फॅब्रिक पेंटिंगचेही क्लासेस चालू केलेले आहे, तर तुमचे एक दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये घेऊन मी काय करणार आहे. ठीक आहे, तर तसं काहीही नाही आहे. तुम तुमची ऑर्डर तुम्हाला व्यवस्थित पोहोचेपर्यंत मी तुम्हाला मेसेज करत असते. आता आजच काल आजच एक आज म्हणजे सॅटर्डेचा, तर एक पार्सल जे आहे ना तर त्या ताईंचा फोन लागत नव्हता, तर त्या तिथले जे पोस्टमॅन आहेत ना त्यांनी मला कॉल केला, म्हणे याच्यावरचा याच्यावरचा जो नंबर आहे ना तो लागत नाही आहे आणि याच्यावरती जे काय म्हणतात ॲड्रेस आहे ना तो दोन तीन ठिकाणचा आहे. ठीक आहे, तर असं आता ज्यांना ऑर्डर करायचं आहे ना त्यांनी असं करू नका. तुमचा व्यवस्थित तुम्ही पत्ता टाकायचा आहे. व्यवस्थित म्हणजे तुम्ही जो आधार कार्डचा जो पत्ता असतो ना तो व्यवस्थित द्यायचा. तो जरी दिला ना, कारण तो परफेक्ट असतो, तो तुम्ही द्यायचा आहे. इकड तुम्ही काय तुम तुमच्या मनाने ॲड्रेस देता तर मग तो काय होतो ना, बऱ्याच ताई इकडचा तिकडचा म्हणजे असं जवळपासचं ठिकाण सांगतात, तर मग ते बरेच ते पोस्टमॅन जे आहे ना ते पण गडबडून जातात. त्यांना पण म्हणजे ते कॉल करून तर जातात, परंतु काही ताईंचा जर कॉल लागला नाही तर मग प्रॉब्लेम येतो. त्यामुळे पत्ता देताना व्यवस्थित द्या, पिन कोड जो आहे ना तो व्यवस्थित टाका, त्याच्यावरती सगळं अवलंबून असतं. ठीक आहे, तर चला मग आता भरपूर झाले, आपण आपल्या मेन टॉपिककडे जाऊयात. ठीक आहे, तर आता मी हे जे आरीवर्कचे क्लासेस चालू केलेले आहेत तर ते घरबसल्या का चालू केलेत? आपल्या ज्या मैत्रिणी आहेत घरी घरामध्ये बसून आहेत, ज्यांना बाहेर जाता येत नाही, बरेच कारणं असतात त्यामागे, काहींची छोटी बाळ असतात, काहींना बाहेर जाण्याची परमिशन नसते किंवा काहींना पैशाचे प्रॉब्लेम असतात, असे बरेच इतर काही अजून छोटे मोठे प्रॉब्लेम असू शकतात. तर अशा ताईंसाठी मी हे क्लासेस उपलब्ध करून दिलेत, त्यांच्यासाठी मी डेली व्हिडिओ टाकलेत आणि अशी आपली सेपरेट बेसिक आरीवर्कची प्लेलिस्ट पण टाकलेली आहे, बनवलेली आहे. तर तुम्ही कुणी नवीन असाल तर ती प्लेलिस्ट बघा, त्याच्यामध्ये अगदी एकाखाली एक पहिला, दुसरा, तिसरा असे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते नक्की बघा. तर हां, आपले त्याच्यासाठी मी ते व्हिडिओ अपलोड केले, म्हणजे तुम्हाला घरात बसून ते शिकता यावं यासाठी. त्याचबरोबर मी तुम्हाला प्रत्येक आणि बऱ्याचदा बऱ्याच व्हिडिओमध्ये असंही सांगितलं की अजून आता बऱ्याच ताईंना असं नाही की माझा व्हिडिओ जो आहे तो बऱ्याच ताईंपर्यंत पोहोचला आहे, नाही, सगळ्या तर ताईंपर्यंत पोहोचला नाही, तर तुमच्यामार्फत जरी तो व्हिडिओ अजून पुढे पोहोचला तर त्यांनाही याचा उपयोग होईल. अजून ज्या ताईंना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला, हा म्हणजे बेसिक आरीवर्कचा, तर त्यांना त्याचाही फायदा होईल, त्या पण अजून दोन चार रुपये कमवू शकतील घरात बसून, बरोबर आहे की मग स्वतःचं ब्लाऊज बनवतील स्वतःनं. आता बरंच बऱ्याच ताईंना काय असतं ना, आवड असते की आपणही आता दुस एखादीच्या अंगावरती आपण ब्लाऊज बघितला आरीवर्कचा की आपल्यालाही हवा हवा असं वाटतो, आपल्यालाही असं वाटतं की माझ्याही अंगावरती असा आरीवर्क केलेला ब्लाऊज असावा. तर तुम्ही नाही दुसऱ्यांचे तर स्वतःचे तरी करू शकाल, ठीक आहे. तर तुम्ही कसेही दोन तीन हजार रुपये त्याच्या तिथे वाचवू शकाल. तर अशा पद्धतीनेही तुम्ही स्वतःचं ब्लाऊज करू शकता, स्वतःचं ब्लाऊज करता करता इतरांचे ब्लाऊज करू शकता आणि तुम्ही इन्कम त्यामधनं करू शकता. म्हणजे घरात बसून तुम्हाला जरी ब्लाऊज शिवता येत नसेल तरीसुद्धा तुम्ही आरीवर्क करू शकता, तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला आरीवर्क सॉरी तुम्हाला ब्लाऊज शिवता यायलाच हवं, तुम्हाला माप घेता यायलाच हवं, काहीच नाही, ठीक आहे. तुम्हाला आरीवर्क करता आलं भरपूर झालं. फक्त काय करायचं ना, जे टेलर असतात ना तर त्यांना आरीवर्क करायला जमत नाही. बघा तुम्ही ट्राय करून बघा, जे टेलर असतात त्यांना आरीवर्क करायला जमत नाही, कारण त्यांना ब्लाऊज शिवता शिवता त्यांचा दिवस जातो, बरोबर. तर त्यांना आरीवर्क कधी करणार, तर त्या त्यांच्या ऑर्डर तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्ही त्यांना आरीवर्क करून देऊ शकाल, ठीक आहे. झाला ज्यांना ब्लाऊज शिवता येत नाही त्यांचा ते इथे इन्कम करू शकतात. आता ज्यांना आरीवर्क येत नाही त्यांनी आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे क्लासेस पण आता चालू होणार आहे, किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने फिनिशिंगसोबत इतरांचे ब्लाऊज शिवून द्या, म्हणजे तुम्हाला त्यांच्याही ऑर्डर घेता येतील. आणि आपण जेव्हा फिनिशिंगसोबत काम करतो तेव्हा आपल्याला ऑर्डर यायला चालू होतात. फिनिशिंग महत्त्वाचं आहे. तुम्ही किती शिवता, दिवसातनं तुम्ही दहा शिवले, वीस शिवले, त्याचा काही उपयोग नाही.
फिनिशिंग यायला हवं. ठीक आहे, तर तुम्हाला फिनिशिंगसोबत ब्लाऊज शिवायचा आहे. तुम्ही दिवसातनं भले एकच ब्लाऊज शिवा किंवा दोनच शिवा, परंतु फिनिशिंग द्या. जेव्हा तुम्ही फिनिशिंग द्याल तेव्हा तुमचे कस्टमर आपोआप वाढतील. आणि तुम्ही घरातून काम करा, लगेच तुम्हाला लगेच असा कुठे गाळा वगैरे घ्यायची गरज नाही. आपलं घरातून काम करायचं अगदी झिरो बजेटपासनं. ठीक आहे, तर हा झाला दुसरा पर्याय. तुम्ही ब्लाऊज शिवून पण इन्कम करू शकता. तुम्हाला इतरांना म्हणजे मला काम आहे का, मला काम आहे का असं विचारण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही इथनं पण इन्कम करू शकता. आता त्याचबरोबर अजून पार्लर वगैरे आहे, परंतु तिथे फीज लागणार आहे. ठीक आहे, बरोबर आहे. तर तिथे त्यांची खूप सारी फीज असते, तर ती तुम्ही आता पार्लरचं करू शकता. त्यानंतर तुम्ही बघा फॅब्रिक पेंटिंग आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. म्हणजे फॅब्रिक पेंटिंग जे आहे ना आता ते आरीवर्कसारखंच ट्रेंडिंगमध्ये आलेलं आहे. तर तुम्ही त्याचे पण ब्लाऊज म्हणजे फॅब्रिक पेंटिंग करू शकता. आता फॅब्रिक पेंटिंगचं कसं आहे, तुम्ही जर ब्लाऊज जरी शिवत असाल तरीसुद्धा तुम्ही फॅब्रिक पेंटिंग करू शकता, कारण त्याला जास्त वेळ लागत नाही आणि अगदी सिम्पल सिम्पल डिझाईन असतात, त्याच्यामध्ये खूप पटकन होतात. तर तुम्ही तसंही करू शकता. फक्त ना असं तुम्हाला जर कलर कॉम्बिनेशनमध्ये म्हणजे एखादं फ्लावर वगैरे बनवायचं असेल तर तिथे शेडिंग द्यायचे असतात, तर मग तेव्हा मात्र थोडासा वेळ लागतो. परंतु तुम्हाला असे फ्लावर वगैरे बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, तर तुम्ही फॅब्रिक पेंटिंग पण करू शकता आणि तिथनं पण तुम्ही इन्कम करू शकता. ठीक आहे, आता हा झाला तुमचा चौथा पर्याय. आणि त्यानंतर आता बघा पाचवा पर्याय. पाचवा पर्याय म्हणजे बघा आता आपले जे ज्वेलरी मेकिंग आहे, तर ज्वेलरी मेकिंग पण आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर तुम्ही त्याचे पण करू शकता, ज्वेलरी बनवू शकता. त्या पण तुम्ही इतरांना म्हणजे कुणाला जर हव्या असतील, आता आपले भरपूर असे सणवार आहेत, ठीक आहे, आता तर आषाढ चालू आहे, याच्या पुढे आपले सगळे सणवार चालू होतात. श्रावण महिन्यात आपले इतके सगळे सण असतात, रक्षाबंधन असतं, त्यानंतर गौरी गणपती असते, त्यानंतर नवरात्र असतं, असे त्यानंतर दिवाळी, असे एका पाठोपाठ एक आपले असे सणवार चालू होतात. तर तुम्ही ज्वेलरी पण बनवून देऊ शकता आणि तिथनं पण तुम्ही इन्कम छान प्रकारे करू शकता, तेही घरात बसून. ठीक आहे, फक्त तुम्हाला रॉ मटेरियल आणावं लागतं, तिथनं तुम्ही अगदी सुंदर सुंदर अशा हव्या तशा ज्वेलरी बनवू शकता आणि तुम्ही तुमचे मालक असाल, तुम्हाला म्हणजे कुणाच्या ताबेदारीमध्ये राहा राहायचं नाही, तुम्ही तुमचे स्वतःचे मालक असणार. तर अशा प्रकारे तुम्ही घरात बसून खूप छान पद्धतीने ज्वेलरी पण बनवू शकता. ठीक आहे, हा तर झाला आपला पाचवा पर्याय. ठीक आहे, आणि त्यानंतर झाला आपला सहावा पर्याय. सहावा पर्याय म्हणजे बघा आता मॅटच्या रांगोळ्या आलेल्या आहेत. बघा आपली जी उलन आहे ना उलन, तर त्यापासनं मॅटच्या रांगोळ्या बनवतात. आता ज्वेलरी मेकिंगचे आणि उलनचे तुम्हाला जर क्लासेस करायचे असतील तर ते पण आपण घेणार आहोत, परंतु थोडासा वेळ लागणार आहे, परंतु त्याचे क्लासेस असणार आहे, ऑनलाईन असणार आहे. तुम्हाला जर करायचे असतील तर आपण ते नक्की घेऊयात ऑनलाईन. तर तुम्ही त्याच्यापासून आपण भरपूर सारा इन्कम करू शकता. आता बघा त्या पाटाभोवतीच्या रांगोळ्या आहे, चौकटीच्या रांगोळ्या आहे किंवा मग अशा मोराच्या वगैरे फ्लावरच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या रांगोळ्या आहेत. तर उलमपासून बनवलेल्या रंगोली मॅट अशा प्रकारे तुम्ही बनवून तिथनं पण इन्कम करू शकता. आता असं नाही तुम्ही घरात बसून आहे म्हणजे सगळ्याच घरात बसून आहे आणि कुणी घेणार नाही, तसं नाही. बऱ्याच वर्किंग वुमन असतात, त्यांना जमत नाही तर त्या विकतच घेणार, बरोबर. तर तुम्ही अशा ज्यांना हवं आहे त्यांना तुम्ही ते विकू शकता. त्याही तुमच्या स्वतःच्या तुम्ही स्वतःचं तुमचं रेट त्याला देऊ शकता. म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेले असतात, तुमचे स्वतःचे कष्टाचे असतात, तुम्ही तुमच्या मनाने त्याचे रेट ठरवू शकता. तर अशा प्रकारे तिथनं पण तुम्ही छान प्रकारे इन्कम करू शकता. आता त्यानंतर सातवा प्रकार बघा. सातवा प्रकार तो पण रंगोलीचाच आहे. रांगोळीपासून जी आपली रांगोळी असते ना तिच्यापासून रांगोळी बनवतात. ठीक आहे, तर ते पण तुम्ही करू शकता, त्याचे पण क्लासेस अवेलेबल आहे बरेच. आता तुम्ही जर ऑनलाईन बघितले तर ऑनलाईन पण क्लासेस उपलब्ध आहे, तुम्ही ते पण करू शकता. तशाही तुम्ही रांगोळ्या बनवून त्या पण विकू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही इन्कम करू शकता. तर तुम्हाला गरज काय आहे, मला तुमच्याकडे काही काम आहे की नाही अशी अजिबात गरज नाही. तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरात बसून तुम्ही तुमच्या स्वतःचे मालक असणार आणि तुम्ही तुमच्या स्वतःचे रेट त्या वस्तूला देणार. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही इन्कम करू शकता. आता इन्कम करू शकता हे तर सांगितलं, ठीक आहे, परंतु मार्केटिंग कसं करायचं हे जमत नाही, बरोबर, बरेच ताईंना जमत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, त्याचं पण सोल्युशन मी देणार आहे. आता मार्केटिंग कसं करायचं बघा. आता बरेच असे ग्रुप असतात, बरोबर, आपल्या व्हॉट्सअपला इतके सारे ग्रुप्स ॲड असतात, तर तुम्ही त्या ग्रुपला तुमची ॲड करू शकता, बरोबर. आता ग्रुपला पण ॲड करू शकता किंवा मग तुमच्या स्टेटसला पण ठेवून तुम्ही त्याची ॲड होईल, बरोबर. तुमच्या स्टेटसला ठेवल्यानंतर बरेच तुमचे जे रिलेटिव्ज आहे किंवा शेजारी पाजारी जे काय आहे ते बघतील, तुम्हाला विचारतील, तर ते पण काही घेतील. किंवा ग्रुपवरती टाकल्यावरती तिकडनं पण तुम्हाला काही ऑर्डर येऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पण त्यांच्या स्टेटसला ठेवायला सांगायचं आहे. तुमच्या जवळच्या असतील तर नक्कीच तर त्यांना पण तुम्ही त्यांच्या ग्रुपला किंवा मग त्यांच्या स्टेटसला ठेवायला सांगू शकता किंवा आता आपले रिलेटिव्ज असतात त्यांचे पण तुम्ही सांगू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मार्केटिंग करू शकता. ठीक आहे, तुम्हाला मार्केटिंग करायला काय बाहेर जायचं नाही कुठे, तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरती तुम्ही मार्केटिंग करू शकता आणि तुम्ही तिथनं इन्कम छान प्रकारे करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही घरात बसून हे काम करू शकता. तुम्हाला इतरांना काम मागण्याची गरज नाही आहे. तर आज मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. ज्या ताईंना खरंच कामाची गरज आहे, खरंच घरात बसून काहीतरी करायचं आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हे काम करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, थोडीशी जरी आवडली असेल, याच्यातले थोडे फार जरी पॉईंट आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या असंच एका छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.